नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहेत चैत्रांगणमधीलमोत्याचाआंबा.
चला तर बघूया त्यासाठी लागणारे साहित्य. ही कात्री, सुई, तंगूस आणि हे पिवळे आणि हिरव्या कलरचे 5 नंबरचे मोती. सुरुवातीला 4 मोती ओवून घेऊ सुईमध्ये आणि ह्याच्या शेवटी गाठ मारून घेऊ. आणि एकदा सुई ह्या चारही मोत्यामधून फिरवून घेऊ. अशी चारही मोत्यामधून एकदा सुई फिरवून घेऊ आणि एक्स्ट्राचा हा दोरा आहे तो कापून टाकू. आता सुईमध्ये 3 पिवळ्या कलरचे मोती घेतलेले आहेत आणि ज्या मोत्यामध्ये आपली ही वायर आहे त्याच मोत्यामधून आपण सुई घालायची, पण उलट्या दिशेने घालायची आणि एक 4चं चौकोन तयार करून घ्यायचा. पुन्हा सुई हा 1 आणि 2 मोत्यातून पुढे घ्यायची. असे 2 मोत्यातून पुढे घेतली. पुन्हा सुईमध्ये 3 मोती घेतलेत आणि आत्तासारखंच हा एक चौकोन करून घ्यायचा. पुन्हा सुई हा 1 आणि हा दुसरा मोती अशा 2 मोत्यामधून पुढे घ्यायचे. असे आपण एकूण आता हे 3 चौकोन झाले, 1 2 3 असे 6 चौकोन तयार करून घ्यायचे. हे असे आपण 6 चौकोन करून घेतलेत, 1 2 3 4 5 आणि 6. आता हा 6व्या चौकोनातले शेवट जो खाली मोती त्याच्यामधून सुई काढून घ्यायची. सुई अशी शेवटच्या मोत्यातून आपण काढून घेतलेली आहे. सुईमध्ये 3 मोती घ्यायची आणि ज्या मोत्यामध्ये वायर आहे त्याच मोत्यामधून सुई बाहेर काढायची.
म्हणजे खाली एक चौकोन तयार झाला. आता सुई आपल्याला हा एक पिवळा मोती, हा एक मोती, हा एक मोती, हा म्हणजे एकूण 1 2 3 4, 4 मोत्यातून सुई काढायची आहे. 1 2 3 आणि हा एक 4, अशा 4 मोत्यामधून आपण सुई काढून घेतलेली आहे. आता पुन्हा सुईमध्ये 2 मोती घ्यायचे. सुईमध्ये आपण हे असे 2 मोती घेतलेत. आता हे हाच इथला चौकोन, ह्या शेजारचा केलेला हा एक चौकोन आणि खालचा एक चौकोन, अशा 2 मोत्यामधून सुई काढून घ्यायची. ते असे आता पुन्हा सुई आपली ह्या मोत्यात घ्यायची आणि ही पूर्ण ओळ अशी 2-2 मोती घेऊन पूर्ण करायची. असे आपले 2 ह्या लाईन कंप्लीट झाल्यात. आता तिसरी लाईन करताना आपण ह्या इथं सुई हा दोरा आलेला आहे, तर त्याच ह्याच्यामधून 3 मोती घ्यायची आणि त्याच मोत्यामधून सुई काढायची. फक्त सुरुवातीला आपण 3 मोती घेतलेत. आता या चौकोनामध्ये सुई काढून घ्यायची, पुन्हा 2 मोती घ्यायचे, 2 मोती घेतलेले आहेत. आता हा खालचा जो मोती आहे त्याच्यातून सुई काढायची. आता या मोत्यातून म्हणजे आपल्याला किती मोत्यातून सुई काढायची बघा, 1 2 3 4 इथं सुई आणायची. त्यासाठी 1 2 3 4, 4 मोत्यातून सुई काढून घ्यायची आणि हे पूर्ण अशी लाईन कंप्लीट करून घ्यायची. आता इथं 1 2 3 असे झाले ते 4 करून घ्यायचे. आता 1 2 3 आणि अजून एक इथे एक लाईन करून घ्यायची. पहिल्यांदा 3 मोती घालायचे, पुन्हा 2 2 पूर्ण करून घ्यायचे. असे मी 4 इकडं 4 पूर्ण करून घेते. हे आपलं हे 6 आणि हे असे 4 असे एक आपण आयताकृती करून घेतलं आहे. आता सुई आपण ह्या मोत्यामध्ये आणायची, एक हा एक चौकोन सोडून द्यायचा, ह्या मोत्यामध्ये सुई घेऊन यायची. तर आपला दोरा या इथं आलेला आहे आणि आपण सुईमध्ये 3 मोती घेतलेले आहेत. तर ज्या मोत्यामधून दोरा आहे त्याच मोत्यामध्ये सुई घालायची आणि एक चौकोन पूर्ण करून घ्यायचा.
आता सुई आपण 1, 2, 3 आणि 4 या मोत्यामध्ये न्यायची. हे 1, 2, हा तिसरा आणि हा खालचा चौथा, असं 4 मोत्यामधून सुई काढून घ्यायची. आता सुईमध्ये 2 मोती घ्यायचे आणि ह्या इथला चौकोन पूर्ण, आत्ताच आपण जो चौकोन तयार केला त्याच्यामधला एक मोती आणि खालचा एक मोती, खालचा एक मोती, असे हा दुसरा चौकोन पूर्ण करून घेतला. आता पुन्हा तिसरा चौकोन, तर सेम 2 मोती घ्यायचे आणि तिसरा चौकोन पूर्ण करायचा. हे 2 मोती घेतलेत आणि या खालच्या मोत्यातून आणि इथल्या मोत्यातून सुई बाहेर काढायची, म्हणजे हा तिसरा चौकोन आपला पूर्ण झाला. तर पुन्हा आपली सुई ह्या इथल्या खालच्या मोत्यात आणायची, इथल्या ह्या खालच्या मोत्यामध्ये सुई आणायची. आता 2 मोती घेतलेत आणि हा चौथा चौकोन पूर्ण करून घेऊ. या खालच्या मोत्यामधून एक सुई काढून घ्यायची. आता सेम इथं हा इथं आपण जसा एक चौकोन सोडला तसा हा एक चौकोन सोडायचा आणि इथल्या मोत्याच्या ह्याच्यावर आपली सुई घ्यायची. हा चौकोन सोडलाय तसं हे पण चौकोन सोडायचा आणि इथं घ्यायची सुई आपली या मोत्यावर घ्यायची. सुई आपली अशी ह्या मोत्यामध्ये घेतलेली आहे. आता सुईमध्ये 3 मोती घेतलेत आणि ज्या मोत्यामध्ये आपले हा दोर आहे त्या मोत्यामधूनच सुई बाहेर काढायची आणि चारचं फूल तयार करायचं. आता आपला दोरा 1, 2, 3, 4 अशा 4 मोत्यातनं न्यायचा. हा 1, 2, 3 आणि 4 आणि इथे एक 2 मोती घालून चौकोन पूर्ण करायचं. असे 2 मोती घ्यायचे आणि हा इथलं एक चौकोन पूर्ण करून टाकायचा. आता सुई इथल्या मोत्यात आणायची. आता सुईमध्ये 6 मोती घेतलेत आणि ज्या मोत्यामधून आपले दोरा आहे त्याच मोत्यामधून सुई काढायची. हा पुढच्या एक मोत्यामधून सुई काढायची. नंतर हे पुढचे 1 2 3 3 सोडायचे आणि नंतर पुढचे जे 2 मोती आहेत त्याच्यातून सुई काढून घ्यायची आणि जरा ओढून घ्यायचं, म्हणजे हे असं तयार होतं. आता आपण इथंच काय करू, गाठ मारून घेऊ आणि इथं गाठ मारून घेऊ आणि दोरा आहे तो वरच्या इथं या मोत्यामध्ये दोरा घेऊन येऊ. आता सुईमध्ये तीन मोती घेतलेले आहेत आणि ह्या ज्या मोत्यामध्ये आपली वायर आहे त्याच मोत्यामधून सुई बाहेर काढायची. नंतर आपण इथं घेऊन येऊ. आता 2 मोती घ्यायचे, 2 मोती घ्यायचे आणि ह्या आत्ताच्या चौकोनाच्या एका मोत्यातून सुई घालायची, खालच्या एका मोत्यातून.
आणि इथलं एक. पुन्हा 2 मोती घेऊन चौकोन पूर्ण करायचा. असं इथं एक चौकोन आणि इथं एक चौकोन करायचा. हा इकडचा एक आणि इकडचा एक मोती सोडून द्यायचा. हे बघा, असे वर 4 चौकोन करून घेतलेत, 1 2 3 आणि 4. हा इथला एक आणि इथला एक काय करायचा, सोडून द्यायचा. आता सुई आपल्याला ह्या मधल्यामध्ये घेऊन यायची, मधल्या पिवळ्या मोतीमध्ये सुई घेऊन यायची. हे बघा, सुई अशी इथं मधल्या मोत्यात घेतलेली आहे. त्यानंतर एक पिवळा मणी, हे 6 हिरवे मणी घेतलेत. आता ह्यातले हा मणी सोडायचा पहिला हिरवा आणि सुई बाहेर काढायची. पुन्हा 7 हिरवे मणी घेतले. हा पहिला मणी सोडायचा आणि या दुसऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. पुन्हा 4 हिरवे मोती घेतलेत. आता आपण ही जी पाकळी करतोय त्या पाकळीचा हा सुरुवातीचा जो मोती होता त्यातून पहिल्यांदा सुई बाहेर काढायची आणि हा देठ आहे, ह्या देठामधले हे जे 2 मोती आहेत खालचे त्याच्यातून सुई बाहेर काढायची. पुन्हा सुईमध्ये 7 हिरवे मोती घेतले, त्यातला शेवटचा मोती सोडायचा आणि ह्या मोत्यामधून शेजारच्या त्याच्या मोत्यामधून सुई बाहेर काढायची. तर ही दुसरी आपली पान तयार होणार आहे. आता 4 मोती हिरवे घ्यायचे, 4 मोती घेतले. आता हे दुसरं जे पान आहे त्याच्या ह्या खालच्या मोत्यामधून आधी पहिल्यांदा सुई बाहेर काढायची. पुन्हा ह्या खालच्या 2 मोत्यामधून सुई काढायची.
असे देठ आणि दोन पानं झाले आंब्याची. आता सुईतच गाठ मारून घ्यायची आपण. ह्याच्यातून एक ह्याच्यातून काढून घेऊ आणि इथं गाठ मारून टाकू. अशा रीतीने मैत्रिणींनो हे चैत्रांगणामधील आंबा तयार झालेला आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि Priti's Creations या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया मग अशाच एका नव्या व्हिडिओसोबत. धन्यवाद.